आपण ज्या ठिकाणी सध्या उभा आहोत, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, असा निसर्गरम्य वातावरण आहे, विहंगमय दृश्य आहे, निसर्गाचं सौंदर्य डोळ्यात मावेनासं झालं आहे असं चित्र आहे. ह्या पॉईंटचं नाव आहे थिबा पॉईंट. आता थिबा म्हणजे काय, थिबा पॉईंट हे नाव का पडलेलं आहे, याला काय ऐतिहासिक संदर्भ आहेत का? तर हो, निश्चित याला काय ऐतिहासिक संदर्भ आहेत. थिबा हा तेव्हाचं bramhadesh आणि आताचं Myanmar या देशाचा राजा होता. अठराशे पंच्याऐंशी साली तो ब्रिटिशांना शरण आला आणि ब्रिटिशांना शरण आल्यानंतर थिबा राजाला ब्रिटिशांनी नजरकैद केलं आणि त्याच देशामधून उचलून त्याला भारतामध्ये आणलं आणि भारतामध्ये रत्नागिरी या ठिकाणी आणलं. थिबा राजाला नजरकैद करून भारतामध्ये आणण्याचं कारण जे काही सांगितलं जातं ते असं आहे की थिबा राजा हा खूप क्रांतिकारक राजा होता. तो जर ब्रह्मदेशामध्ये राहिला तर पुन्हा एकदा तो आपल्याविरुद्ध बंड करू शकतो आणि ते बंड केल्यानंतर तो सत्ता देखील आपली उलथून लावू शकतो, असे इतका धोका निर्माण होऊ शकतो. हा धोका टाळण्यासाठी आणि त्याचं बंड शमवण्यासाठी आणि जेणेकरून आपल्याला पुढे दीर्घकाल राज्य करता येईल म्हणून ब्रिटिशांनी थिबा राजाला भारतामध्ये रत्नागिरी या ठिकाणी आणलं आणि त्याला एका सुरुवातीला काही एका छोट्याशा घरामध्ये ठेवलं. तो सहा वर्ष त्याच्या कुटुंबासह एका छोट्याशा घरामध्ये तो राहत होता आणि कालांतरानं त्यानं ब्रिटिशांकडे इच्छा व्यक्त केल्यानंतर ब्रिटिशांनी त्याला राजवाडा बांधून देण्यासाठी त्याच्याला जबाबदारी दिली की तुम्ही असं एक जागा शोधून द्या, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही एक राजवाडा बांधून देतो. आणि मग थिबा राजानं रत्नागिरीभर शोध घेतल्यानंतर ही जागा निवडलेली आहे. हा थिबा पॉईंट आहे आणि पुढे त्याच्यानंतर तिथे त्याचा राजवाडा आहे. राजवाड्यापासून तो सकाळी सकाळी किंवा जेव्हा जेव्हा त्याला वेळ असेल तेव्हा तो समुद्र पाहण्यासाठी, निसर्ग पाहण्यासाठी ह्या पॉईंटला येत असे आणि इथे उभा राहून तो अरबी समुद्राचं अथांग असं रूप आपल्या डोळ्यामध्ये सामावून घेत असेल. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी तो उभा राहिल्यानंतर निश्चितच त्याला त्याच्या मायदेशाची आठवण या ठिकाणी येत असेल आणि त्या निसर्गापासून प्रेरणा घेऊन पुन्हा तो त्याच्या राजवाड्यामध्ये वास्तव्यास जात होता. यानंतर आपण पाहणार आहोत thiba palace म्हणजेच थिबा राजाचा राजवाडा, जो की शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरी याच्या शेजारीच अगदी आहे. आपण पाहूयात थिब्यानंतर थिबा पॉईंटच्या नंतर थिबा राजाचा राजवाडा.
समुद्राच्या खाऱ्या वाऱ्यामुळे इथे अं, काळं पडण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे बुरशी चढते, गंज पकडतो.
पाणी दीर्घकाळ असतं, पाऊस खूप असतो.
हां, पाऊस खूप असतो, त्याच्यामुळे ह्याला वेळोवेळी अं, हे दरवर्षाला तरी रंगरंगोटी करण्याचं काम शासनाला करावं लागतं.